हॅलो.
हॅलो.
हां, हे वैष्णवी मेड एजन्सी ना?
हां, बोला.
हां, ॲक्च्युली मी तुमचं कोटेशन बघितलं होतं आणि मला त्याच्याच क्वेरी होते की मला वाकडमध्ये आता जसं 7 तासाच्यासाठी बेबी सिटर हवी आहे.
हां, हां.
माझा 1 वर्षाचा मुलगा आहे.
हां, हां.
तर कसं म्हणजे प्रोसेस होईल? ह्याच्यात लिहिलं आहे की 12,000 मेडला द्यायचे. अच्छा, मग आम्ही त्यांच्या पे म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे करून आम्हाला दोन्हीच नाही पटल्या तर?
हो. तसं होत नाही मॅडम शक्यतो.
अच्छा. आणि मग जसं ठीक आहे, तुमच्याकडनं हे ₹250 दिलं, मग आम्हाला कोणी एक पटली, मग त्याच्यानंतर एजन्सी फीज द्यावी लागेल.
हो, हो.
अच्छा, आणि मग वेगळं आम्हाला तर ते म्हणजे बेबी सिटरहून आमचं आणि त्यांचं वेगळं पैसे आम्हाला सॅलरी त्यांची द्यावी लागेल.
हो.
अच्छा, आणि एक ही सॅलरी घेतात का, जसं 12,000 तुम्ही लिहिलंय 7 तासाचं?
हो.
तर असं तर नाही की ते लोक मग नंतर नाही म्हणतील की हे खूप कमी आहे आणि सोडून जातील असं
नाही, नाही, तसं नाही होत.
वगैरे? त्यांना कुठे अजून जास्त पैशाचं मिळालं तर?
तसं नाही होत मॅडम, नाही भेटत तसं. आम्ही मार्केटच्या हिशोबानेच पेमेंट देतो.
हा, 12,000 इथे वाकडमध्ये हेच रेट चालू आहे, पण तरी कोणी लोक जास्तही देतात. कारण की आता मी शोधते असं बघा, मी दुसरे अजून पोर्टल्स वगैरे व्हॉट्सअप वगैरे मध्ये टाकलंय, 2-3 बाई आल्या, पण आम्हाला इतकी पटत नाही आहे बाई, आणि काही काही लोक खूप जास्तच पैसे पण मागतात आहे 7 तासासाठी 12-15 हजार वगैरे असं.
नाही, ते मग टाइमपास करतात. नाही, तेवढं द्यायचंच नाही. तेवढं मार्केट चालूच नाही. आम्ही मार्केटच्या हिशोबानेच देतो सगळ्यांना.
हम्म. आणि मग जसं तुम्ही हे बाई लोकांची अशी गॅरंटी वगैरे घेता का?
रिप्लेसमेंटची गॅरंटी घेतो.
हा, अच्छा, रिप्लेसमेंटची गॅरंटी घेता.
हां.
त्यांची मग तुम्ही काही म्हणजे तुम्हाला कसे हे मिळतात हे सगळे बेबी सिटर्स आणि हे?
आमचं कॉन्टॅक्ट असतं ना मॅडम.
अच्छा.
हां.
म्हणजे तुम्ही असं पर्सनली तुम्ही नाही बघितलं असतं का की कसे काम करतात असं?
नाही, अनुभवी असतात ना, त्याच्यामुळेच तर आम्ही लावतोय.
पण कोणी तरी असं रेफरन्स होऊन की यांच्याकडे काम केलेलं आहे तर तुमच्याकडे चांगलं काम करेल, असं बघितलेलं काम कोणाचं?
ते सगळं आमच्याकडे असतं मॅडम रेकॉर्ड, तेव्हाच आम्ही पुढे लावतो बाईला.
तुमची आवाज नाही येते क्लिअर.
हॅलो.
हॅलो, हां.
हा मॅडम, ते सगळं रेकॉर्ड असतं आमच्याकडं, त्यामुळेच तर आम्ही पुढे लावतो ना बाईला.
अच्छा.
हां.
तर म्हणजे त्यांचे जे प्रिव्हियस हे असतात ओनर, आपण म्हणजे ज्यांच्याकडे ते काम करत होते त्यांच्याशी आपण बोलू शकतो का की कसे काम करत?
तसं नाही ना बोलू शकत मॅडम.
मग कसं काय रेकॉर्ड जसं आमच्याकडे तर जे बाई येतात आम्ही त्यांच्या पुढे पहिलेवाले लोक म्हणजे कोणाच्या थ्रू येतात आहे असं.
आम्ही तसं देतच नाही मॅडम. नाही, आम्ही देत नाही तसं, कारण माझ्या वाकडला 200च्या वर क्लायंट आहेत, अजून दिलं नाही कोणाला.
अच्छा.
हा, मी स्वतःच बघते. बाई व्यवस्थित वाटेल, चांगली कामाची असेल त्यांनाच घेऊन येतो आम्ही आणि कामाला लावतो.
हा. हा, मेन हेच, कारण की पोरं बघायचं काम आहे ना, तर थोडंसं विश्वसनीय आणि एक म्हणजे असं, कारण की आमच्याच बरोबर असं झालंय, आमची जी पहिलेची होती ती असं मध्येच काम सोडून चली गेली. ना काही सांगता, आतापर्यंत आलीच नाही, ना फोन उचलते ना काही असं.
कसं आहे मॅडम, आता शेवटी बाईला जर काम सोडायचं असेल तर ते आपण जबरदस्ती करू शकत नाही.
हा.
आम्ही फक्त रिप्लेसमेंटची गॅरंटी देतो तुम्हाला.
अच्छा.
की जर ती बाई नाही आली तर रिप्लेसमेंट भेटेल.
तर किती? अच्छा, रिप्लेसमेंट भेटेल.
हं.
अच्छा. आणि हे रिफंड पॉलिसी तुम्ही लिहिली आहे ते काय असतं त्याच्यात?
रिफंड पॉलिसी म्हणजे जेव्हा तुम्ही सर्व्हिस बंद करताल, जर 3 महिन्याच्या आत तुम्ही 3 महिने सर्व्हिस घेतली आणि तुम्ही एकच महिना सर्व्हिस यूज केली आणि नंतर नको म्हणता, तर जी बॅलन्स अमाऊंट आहे ते तुम्हाला भेटते.
हा. हा. अच्छा. अच्छा, ओके ओके.
हं.
ठीक आहे. कधीपर्यंत मला आमच्याकडे पाठवू?
आज सांगितलं तर उद्या घेऊन येऊ.
अच्छा.
हां.
ठीक आहे, मी एकदा सांगते तुम्हाला कन्फर्म एक दोन तासात है ना.
चालेल.
हां.
ठीक आहे, चालेल.
हो, ठीक आहे, thank you.
ओके. हां.